नमस्कार, आपण पाहत आहात just call me news twenty four Solapur. नेते हरले, जनता जिंकली. अखेर जनतेनेच जागा दाखवली. लोकसभेच्या निवडणुका सुरू झाल्या त्या पाच टप्प्यामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये झाल्या. त्याचप्रमाणे सोलापुरामध्ये सुद्धा सात मे रोजी लोकसभेचं मतदान झालं. लोकसभेसाठी सोलापुरातून खरी लढत होती ती काँग्रेस आणि भाजपमध्येच होती, हे सर्वांनाच माहीत होते. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे भाजपमध्ये असं होतं वातावरण की आतापर्यंत दोन वेळा भाजपचे खासदार आहेत आणि ह्यावेळेस सुद्धा आमचाच खासदार येणार, हे भाजप हे जोशमध्ये होते, ह्या होशमध्ये होते आणि आत्मविश्वास होता. त्याचप्रमाणे काँग्रेसच्या तीन वेळा टर्म आमदार असलेल्या प्रणिती शिंदे यांनी तर चार महिने अगोदरच तयारी केली होती, परंतु काँग्रेसनं तयारी करत असल्यामुळं काँग्रेसची जरा थोडीफार पकड बसली होती आणि त्या सर्व ठिकाणी पोचल्या होत्या. परंतु भाजपाने फक्त पंधरा दिवस अगोदर उमेदवार जाहीर केला. कुठला उमेदवार जाहीर करावा त्यांना अजिबात कळत नव्हतं आणि ऐनवेळी त्यांनी राम सातपुते यांना उमेदवारी जाहीर केली. भाजपा यावेळेस मात्र फार जोशात आणि होशमध्ये होते. आणि सगळ्यात सांगायचा मुद्दा असा की भाजपाला पूर्ण खात्री होती की काही झालं तरी सुद्धा मोदी पंतप्रधान होणार हे सगळ्यांनाच माहीत होतं, मी पण अगोदरच सांगितलं होतं. परंतु सोलापुरामध्ये भाजपने काय केलं की ऐनवेळेस आयात उमेदवार जाहीर केला. म्हणजे सोलापूरकरांची अशी अपेक्षा होती की सोलापुरामध्ये स्थानिक उमेदवार असावा. आतापर्यंत दोन वेळा खासदार सोलापूरचे आहेत, सोलापुरामध्ये चार आमदार आहेत. महत्त्वाची गोष्ट म्हणजे सगळ्यात सांगायची गोष्ट म्हणजे भाजपाची संख्या जास्त, आमदाराची संख्या जास्त, दोन वेळा खासदार झालेले त्यांची संख्या आहे. एवढं सगळं असताना सुद्धा ह्यावेळेस सोलापूरकरांनी मात्र ओळखलं आणि भाजपाची हवाच काढली. कारण का तर भाजपाने काय केलं की स्थानिक उमेदवार द्यायला पाहिजे होता. मी पहिल्यांदाच म्हणलं होतं की पंतप्रधान मोदीजींना पंतप्रधान करण्यासाठी सोलापूरचा बळी कशाला, तसंच झालं. कारण का तर मोदीजी तर पंतप्रधान झालेच, परंतु जे खासदारकीचं फिक्स सीट होतं ते हातनं गेलं, हातनं घालवण्यात आलं, असं झालं. आणि सगळ्यात सांगायचा मुद्दा असा की हे गाफीलपणामुळे झालं आणि बेजबाबदारपणा झालं आणि आपला स्वार्थ आणि एकमेकाच्या जिरवण्यामध्ये झालं, हे असंच म्हणावं लागेल. सोलापुरात भाजपाचे दोन देशमुख दोन टर्म आमदार आहेत. त्यानंतर परवाच अक्कलकोटमध्ये सचिन कल्याण शेट्टी ते पण आमदार आहेत. त्यानंतर रणजितसिंह निंबाळकर हे पण खासदार आहेत. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे जय सिद्धेश्वर स्वामी हे पण भाजपाचे दोन खासदार झालेले परवा, पण ते बोगस सर्टिफिकेट आरक्षणामध्ये पाच वर्ष त्यांचे त्यामध्येच गेले. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की विकास महत्त्वाचा होता आणि ह्या निवडणुकीमध्ये विकासाबद्दल काहीतरी चर्चा होणं गरजेचं होतं, परंतु दोन्ही युवा उमेदवार असण्याने असल्याने ते कुठलाच महत्त्वाचा मुद्दा मांडू शकले नाहीत. परंतु निवडणूक झाली आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे निवडणुकीमध्ये भाजपा यायला पाहिजे होते असं सगळ्यांना वाटत असताना सुद्धा धक्कादायक असा निकाल लागला आणि आमदार प्रणिती शिंदे ह्या निवडून आल्या आणि खासदार म्हणून त्या निवडून आल्या. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट सांगायची अशी की भाजप एवढं सगळे संख्या असताना सुद्धा भाजपा सत्तेपासून दूर कसं काय झाला, ही सगळ्यात मोठी चिंतनाची बाब आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ह्यामध्ये ते गद्दार कोण, कोण फुटी झाली. मध्ये परवा एकतर भाजपाने माळशिरसचे आमदार राम सातपुते यांना उमेदवारी दिली, त्यामध्ये पहिला खटका इथंच मोकळा झाला. म्हणजे महत्त्वाची गोष्ट म्हणजे इथंच सोलापूरकर नाराज झाले, कारण का तर सोलापूरकरांना स्थानिक उमेदवार पाहिजे होता. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे परवाच राम सातपुते यांच्या निकटवर्ती अशी सूत्रांनी माहिती दिली होती, चर्चा पण झाली सगळीकडे, व्हायरल पण अशी झाली होती की जो निधी असतो बूथसाठी निधी दिला जातो तो निधी बूथ वाईज वाटप व्यवस्थित झाला नाही, हे एक झालं. आणि त्यानंतर परवा काँग्रेसचा कृतज्ञता मेळावा होता, त्या मेळाव्यामध्ये ज्येष्ठ नेते सुशीलकुमार शिंदे असं म्हणाले की भाजपाच्या दोन नेत्यांनीच आम्हाला खूप मोठी मदत केली, त्यांचं मी नाव सांगू शकत नाही, त्यामुळे आमचा विजय निश्चित झाला, त्यांचे मी आभार मानतो असं ते म्हणाले. धक्कादायकने असं वक्तव्य केलं आणि सगळ्या राजकीय वर्तुळात जास्तच खळबळ माजली. म्हणजे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे एवढं भाजपाचे एवढे आमदार असताना, मागे दोन टर्म खासदार असताना सुद्धा ह्यावेळेस भाजपा सीट कसं काय पडलं, ह्याला जबाबदार कोण, ही सगळ्यात मोठी चिंतनाची आणि विचार करण्याची गोष्ट आहे. निवडणूक सुरू झाली तेव्हा भाजपाकडून राम सातपुते खासदारकीला उभे राहिले, आमदार प्रणिती शिंदे या खासदारकीसाठी काँग्रेसकडून उभे राहिल्या. परंतु दोन्ही युवा उमेदवार असल्यामुळं ह्यांच्याकडे ठोस असा मुद्दा कुठलाच नव्हता. परंतु दोघांनी सुद्धा एकमेकाचे आईबाप काढले आणि बालिशपणाचं वर्तन केलं. त्यामध्ये सोलापूरच्या विकासावर कुणीही बोलायला तयार नाही आणि ह्यांच्याकडे असा कुठलाही अजेंडा नव्हता की आम्हाला मत द्या म्हणून. फक्त ह्यांनी एकमेकाचे आईबाप काढणे, एकमेकाला शिव्याशाप देणे आणि आरोप प्रत्यारोप करणे आणि एकमेकाची आबरू वेशी टांगणे ह्यामध्येच केले आणि जनतेने सुद्धा ह्यामध्ये फार मोठी मजा पाहिली. आणि सगळ्यात सांगायची गोष्ट म्हणजे यावेळेस जनतेने मग काय केलं की स्थानिक जनतेला, सोलापूरकरांना स्थानिक उमेदवार पाहिजे होता. सोलापूरकरांनी असा विचार केला की निदान स्थानिक आहेत, आपल्याला भेटता येईल, कारण का तर ह्याच्या अगोदर खासदारांनी काहीच कामं केले नाहीत. निदान ह्यावेळेस प्रणिती शिंदे बेताल वक्तव्य करतात, परंतु कामं पण करतात. बेताल वक्तव्यासाठी त्या प्रसिद्ध आहेत, महत्त्वाची गोष्ट म्हणजे, आणि त्यांच्या स्वभावामुळे त्या कुठेतरी मागे सुद्धा पडतात असं सुद्धा म्हणावं लागेल. मग सोलापूरकरांनी काय विचार केला की आम्हाला स्थानिक उमेदवार पाहिजे, म्हणून सोलापूरकरांनी त्यांना खासदार म्हणून निवडून दिलं. ही आज सगळ्यात मोठी जमेची बाजू आणि भाजपला धक्का दिला आहे. याचा संपूर्ण निवडणुकीवर परिणाम झाला. या अगोदर काँग्रेसकडून खासदारकीला दोन वेळा पडलेले सुशीलकुमार शिंदे यांनी काहीच कामं केली नव्हती, जनतेला निराशा केली होती. त्यामुळं जनता पण ह्यावेळेस फार वैतागली होती. कारण का तर केंद्रामध्ये सत्ता भाजपाची आहे, राज्यात सत्ता भाजपाची आहे आता सध्या, त्यानंतर महापालिकेत सोलापूरच्या सत्ता भाजपाची होती. एवढं सगळं असताना सर्व सोलापूरकरांना अजूनही सहा दिवसाआड पाणी पुरवठा होत आहे. म्हणजे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जीवनासाठी आवश्यक असणारे घटक म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पाणी हे जीवन आहे. हे ह्यांना अजून आमच्या नेत्यांना कळलं नाही. कारण का तर ह्या नेत्यांनी, भाजपाच्या नेत्यांनी काय केलं की अंतर्गत गटबाजी आणि एकमेकाची जिरवण्यामध्ये हे शीट पडलं असंच म्हणावं लागेल आणि आरोप प्रत्यारोप केले ह्यांच्या अंतर्गत वादामुळं आणि जोश मी होश खो बैठे असं झालं आणि सगळ्या ह्याचा परिणाम निवडणुकीवर झाला आणि धक्कादायक सोलापुरात असा निकाल लागला की सोलापुरामध्ये भाजपाचं सीट अक्षरशः पडलं, म्हणजे ही नामुष्की झाली. मग ह्याच्यामध्ये अंतर्गत काय झालं हे नंतर हळूहळू बाहेर येत गेलं. मग परत ना कुणी काय केलं, कुणी काय आरोप केले, प्रत्यारोप केले, परंतु सोलापुरामध्ये भाजपाचे दोन आमदार असताना, एक खासदार असताना, अजून बाकीचे असताना, म्हणजे भाजपाची संख्या खासदार आमदारची जास्त असताना सुद्धा सोलापुरात भाजपचं सीट पडतेच कसं, हा प्रश्न विचार करण्यासारखा आहे. आणि ह्यामध्ये मग नंतर मग किती खोकेबाजी झाली, कारण का तर परवाच सुशीलकुमार शिंदे ज्येष्ठ नेते यांनी असं म्हणलं होतं की भाजपाच्या काही नेत्यांनी आम्हाला मदत केली त्यामुळे तर आमचा विजय झाला असं म्हणलं. त्यामुळे मग ह्यामध्ये किती अंतर्गत वाटाघाटी झाली, किती अंतर्गत खोक्याची देवाणघेवाण झाली, हा एक फार मोठा गहन प्रश्न आहे. त्याचं उत्तर आपल्याला शोधावं लागेल. म्हणजे त्यामुळे असं दिसत की पक्षा पक्षनिष्ठा वगैरे काही नाही, सत्तेसाठी आणि खुर्चीसाठी हे स्वार्थी लोक एकमेकाच्या आरोप प्रत्यारोप करतील, नंतर एकमेकाच्या गळ्यात गळे घालून फिरतील, परंतु ह्यामध्ये जनतेचा काय, सोलापूरचा विकास काही झालेला नाही, कुणीच केला नाही. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे सोलापूरचा विकास होणं गरजेचं होतं, पण सोलापूरच्या विकासाकडे कुणीही लक्ष दिलेलं नाही आहे. अगोदरच पंतप्रधान नरेंद्र मोदींनी घोषणा केली होती की आपकी बार चारशे पार, परंतु यावेळेस आपकी बार चारशे पार झाले नाही, परंतु सोलापुरात पेट्रोल मात्र एकशे चार पार आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे म्हणजे सोलापूरचा विकास काय झाला नाही, पाणी पुरवठा नाही, रस्ते व्यवस्था नाही, विमानसेवा नाही आहे सोलापुरामध्ये. म्हणजे नेते मंडळांनी फक्त स्वतःचा स्वार्थ साधलेला आहे आणि स्वतःचा विकास करण्यामध्ये जास्त लक्ष दिलं आहे. म्हणजे सोलापूरचा विकास नाही, अजूनही सोलापूर भकास आहे. म्हणजे सोलापुरामध्ये एवढं संख्याबळ असताना सुद्धा सोलापूरचा विकास होत नाही, कारण का त्यामध्ये भाजपाला ह्यावेळेस अंतर्गत गटबाजी भोवलेली आहे. आणि भाजपाने सुद्धा यावेळेस असं केलं होतं की भाजपामध्ये असं वातावरण निर्माण झालं ह्यावेळेस की कुणालाही पक्षामध्ये घेतलं. महत्त्वाची गोष्ट मी सगळ्यात सांगायची गोष्ट म्हणजे जे अजितदादा होते त्यांच्यावर जलसिंचन घोटाळ्याचा आरोप होता, त्यांच्या विरोधात देवेंद्र फडणवीस आता उपमुख्यमंत्री आहेत, उपमुख्यमंत्री ते त्यांनी काय केलं होतं की त्यांच्या विरोधात अगोदर खूप आरोप केले होते, विरोधात असताना ठाकरे सरकारमध्ये असताना त्यांच्यावर म्हणजे आरोप केले होते, त्यानंतर त्यांना परवा पक्षामध्ये घेतलं. त्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे आदर्श घोटाळा प्रकरण, अशोक चव्हाण आरोप आहेत, त्यांना सुद्धा भाजपमध्ये घेतलं. त्यामुळे मग लोकांच्या पण असं लक्षात आलं की सत्तेसाठी आणि खुर्चीसाठी तुम्ही काही करू शकता. परवा तुम्ही विरोधक होते आणि आज तुम्ही एकत्र येताय, म्हणजे सत्तेसाठी आणि खुर्चीसाठी तुम्ही कुठल्या थराला जाऊ शकता हे लोकांना सुद्धा आता कळून चुकलं की हे नेते मंडळी फक्त नेते मात्र तेच आहेत, पक्ष त्यांची वेगवेगळे जरी असले तरी सुद्धा सगळे एकाच माळेचे मणी आहेत, हे सर्व जनतेला सुद्धा आता कळून चुकलेलं आहे. म्हणून जनतेने सुद्धा ह्यावेळेस ठरवलं की आता आपण काही केलं तरी ह्यांना जागा दाखवायची.
आमदार प्रणिती शिंदे आता खासदार आहेत, त्यांचं अभिनंदन. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ते बेताल वक्तव्य करतात, परंतु त्यांचं काम आहे, त्यामध्ये एक जमेची बाजू आहे. कारण का तर बेताल वक्तव्य करतात म्हणजे त्याचं उदाहरण जर द्यायचं झालं तर मध्ये एकदा पालकमंत्री सोलापुरात आले ते चंद्रकांतदादा पाटील, त्यांच्या विरोधात बोलताना त्यांनी मीडियावर वगैरे सगळीकडे चर्चा झाली की चंपा नावाचा उल्लेख केला होता. म्हणजे हे वडीलधारी आहेत, म्हणजे ह्यांनाही सुद्धा कळायला पाहिजे होतं की आपण कोण आहोत आणि ते आपले वडीलधारी आहेत, पक्ष कुठल्या का असेना. आणि पालकमंत्री हे पद फार महत्त्वाचं असतं, खासदाराच्या लेवल त्यापेक्षाही मोठं पद असतं पालकमंत्री, म्हणजे जिल्ह्याचे पालकमंत्री असतात. त्यांच्याबद्दल तुम्ही जर अशा वडीलधाऱ्या माणसाबद्दल असं जर बेताल वक्तव्य करत असाल तर तुम्हाला सुद्धा समजायला पाहिजे की आपण कसं बघायला पाहिजे. कारण का तर जनतेने तुम्हाला एक आता एक संधी दिलेली आहे, तुम्ही संधीचं सोनं केलं पाहिजे. कारण का तर मध्ये निवडणुकीच्या काळामध्ये तुमच्या विरोधात सुद्धा पप्पा आले, मम्मी आली, लेक आली, ताई आई येणार अशा घोषणा झाल्या, चर्चा झाल्या. त्यानंतर त्याच्या हास्याचं रूपांतर झालं. खूप नेटकऱ्यांनी सुद्धा सोशल मीडियावर इकडं तिकडं बऱ्याचशा चर्चा झाल्या लागल्या, परंतु जनतेने तुम्हाला एक आता संधी दिलेली आहे. निदान तुम्ही जसं म्हणला की लेक लेक आली आहे, लेकीने पराभवाचा वचपा काढला, बरोबर आहे, तुमचं अभिनंदन, खूप छान मस्त. परंतु ह्यानंतर तुम्हाला जनतेनं संधी दिली आहे, तुम्ही त्या संधीचं सोनं केलं पाहिजे. तुम सोलापूरकरांनी तुमच्या वडिलांना फार मोठं केलं होतं, त्यांच्याकडून सोलापूरकरांच्या फार अपेक्षा होत्या, परंतु तुमच्या वडिलांनी कुठल्याच अपेक्षा केल्या पूर्ण केल्या नाहीत, अपेक्षा भंग केल्या, त्यामुळे ते मागे पडले होते. परंतु तुम्हाला आता जनतेनं पुन्हा एकदा संधी दिली आहे. निदान वडिलांनी नाही केलं, लेकीने तरी आता करून दाखवा. सोलापूरच्या विकासासाठी तुम्हाला एक चांगली संधी मिळाली आहे. सोलापूरच्या लेकीनं आता सोलापूरच्या विकासासाठी प्रयत्न करावा तरच आपल्याला असं म्हणता येईल. आता विधानसभा पण जवळ आलेल्या आहेत आणि सगळ्यांना बऱ्याच लोकांना पण धास्ती की सोलापुरातच नाही तर अख्ख्या महाराष्ट्रामध्ये अशाच म्हणजे अशक्य असे निकाल आले आहेत. आपण अंदाजसुद्धा बांधू शकत नाही. बऱ्याच जणांनी अगोदर सांगितलं होतं की एवढे आकडे येतील तेवढे येतील असं म्हणजे सांगितलं होतं, परंतु तसं काय झालेलं नाही आहे. कारण का तर अंदाज वगैरे सगळ्यांचे चुकलेले आहेत ह्यावेळेस. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे सोलापूरकरांनी तुम्हाला एक चांगली संधी दिलेली आहे, त्या संधीचं तुम्ही नक्की सोनं करा. आणि तुम्ही जर कामे केले, विकास केले तर पुढच्या वेळेस तुम्हाला परत ना कोणाला मतं मागायला सुद्धा जायची गरज नाही, तुम्ही सहज निवडून जाणार पुढच्या वेळेस सुद्धा. आणि लोक तुमच्याकडून आता सर्व सोलापूरकरांच्या खूप मोठ्या अपेक्षा आहेत, तुम्ही सोलापूरच्या विकासासाठी प्रयत्न करा तरच लेक आली आणि लेकीने करून दाखवलं असं अभिमानाने सर्व सोलापूरकरांना आम्हाला सांगता येईल.